दादा, हे काय गाडीवर रिक्षा लावली तुम्ही आज?
रिक्षा लावली म्हणजे माणूस आपला आहे, आपल्या माणसासाठी काही पण.
अच्छा, म्हणजे शरद सोनवणेंची निशाणी.
हो, शरददादांची निशाणी.
म्हणजे प्रचार करताय?
प्रचार चालू आहे.
म्हणून ते डायरेक्ट रिक्षा गाडीलाच लावली.
मग काय, गाडी लावली म्हणजे प्रचार होतो.
काय तुमचं काय नाव?
रवींद्र हांडे.
गाव?
उंब्रज.
एक दोन.
एक नंबर.
एक नंबर उंब्रज.
हो.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
आपली अपेक्षा शरददादा एक नंबरने यावे.
का बरं शरद दादा का?
अहो, शरददादांचं विजन आहे, शरददादांची कामं आहे, शरददादांमुळं अष्टविनायक रस्ते झाले. शरददादा प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतात. शरददादांमुळंच बिबट सफारीचं काम झालं.
बरं, आज पवार साहेब आलते, मोठी गर्दी झालती. अजित पवार पण येणार आहे, सुप्रिया सुळे येणार आहे, मोठी मोठी गर्दी होते त्यांच्या सभेला.
ठीक आहे, ज्याच्या त्याच्या पक्षाची जे ते आपली सभा घेणार आहे, ते त्यांचे काम आहे ते.
निवडून कोण येईल, काय वाटतं?
शरददादा.
शरद दादा निवडून येतील.
एक नंबर नाही.
रिक्षा छान लावली पण. Thank you.